श्री छत्रपती शिवाजी विद्यालय किकवे येथे महाराष्ट्राचा आध्यात्मिक उत्सव आषाढी वारी निमित्त विद्यार्थी वारकरी दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. विद्यालयात श्री विठ्ठल रखुमाई आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पूजन विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री विनोद राऊत सर यांच्या हस्ते करण्यात आलं. सकाळी ठीक नऊ वाजता विद्यालयातून दिंडीचं प्रस्थान करून पूर्ण किकवी गावामधून पालखी दिंडी काढण्यात आली. विद्यालयातील सर्व विद्यार्थिनी पारंपरिक पोशाख परिधान करून दिंडीमध्ये सामील झाले होते. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी भजन अभंगांच्या माध्यमातून श्री विठुरायाचा नामघोष करून संपूर्ण किकवी गावामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण केले होते. या दिंडी सोहळ्यामध्ये किकवी गावातील महिला आणि ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात सहभागी होऊन दिंडीचं उत्साहात स्वागत केलंय. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी देखील वारकरी पोशाख परिधान करून दिंडीमध्ये सामील झाले होते. या दिंडी सोहळ्याचं आयोजन मुख्याध्यापक विनोद राऊत सर यांच्या मार्गदर्शनाखाली Bobde sir, Jadhavar sir, Dhanawale sir, Pramod Raut sir, Magar sir, Veer madam, Raut madam, Dalvi madam, Sutar madam आणि कर्मचारी डी एम अप्पा अहिरे बोडरे यांनी केलाय. ज्योती जाधव, Pune vaibhav news, Bhor.